नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, आवक आली आहे 66 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7600 रुपये जाते काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती गंगापूर, आवक आली आहे 10 क्विंटल, किमान दर 5490 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5580 रुपये जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आहे 1220 क्विंटल, किमान दर 5445 रुपये, कमाल दर 5650 रुपये, सर्वसाधारण दर 5515 रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आली आहे 400 क्विंटल, किमान दर 5450 रुपये, कमाल दर 5645 रुपये, सर्वसाधारण दर 5547 रुपये.